यांच्यामुळे, नाही तर आम्ही जगात कोणीच नव्हतो. मी नेहमी म्हणतो की ते नसते तर आम्ही नांगर हाकला असतो. आणि म्हणून आज आम्ही जे काही आम्हाला मिळालं ते त्यांच्यामुळे मिळालं, ते तुमच्याबरोबर आम्ही ते वाटू इच्छितो. आणि म्हणून पहिल्यांदा मला कोर कमिटीला मी माझे 10,000 रुपये त्यांना डोनेशन जाहीर करतो. संप करायला खर्च खूप येतो. आता आम्ही शेतकरी, जे छोटे शेतकरी, मी नेहमी सांगतो, 8 टक्के 2 एकराच्या खाली, हे रोज मारतात, रोज मारतात. म्हणजे मला काही काही शेतकरी असे माहिती आहेत की दगड पोटाला बांधून झोपतात, कारण हे मी डोळ्याने पाहिलं.
बाकी सगळे.
आणि हे रोज मारतात. त्यामुळे या संपात 4-5 दिवस जर आपल्याला काही आर्थिक अडचणी आल्या तर त्या सोसा, कारण या 4-5 दिवसाच्या कष्टानंतर मग आपल्याला जे रोज मरण आहे ते येणार नाही. त्यामुळे आपण आणि आपल्यावर खूप प्रयत्न होणार आहेत सगळ्या पद्धतीचे, सरकारी अधिकारी, राजकीय कार्यकर्ते, पुढारी, आमदार, नामदार, सगळे तुम्हाला खूप प्रेशर आणतील, कुठं सोसायटी, कुठं बँका, कुठं ग्रामपंचायत, कुठं जिल्हा परिषद, की तुम्ही हा संपात भाग घेऊ नये. पण आपण जर एकजुटीने संघटित राहिलो तर या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि जर शेतकऱ्याला जर आर्थिक स्वातंत्र्य पाहिजे असलं तर त्यांनी ते एकत्र राहिलं पाहिजे. आणि तुम्हाला कोणाला काही अडचण असली तर फोन उचला आणि कंट्रोल टॉवरला कंट्रोल नंबर दिलेला आहे, त्यांना फोन करा, ते सर्व मदत तुमच्या दारापर्यंत पोहोचवतील. पण कोणत्याही राजकीय दबावाला, शासकीय दबावाला बळी पडू नका, कारण आपल्याला आपला पगार उभे आहे. पद्मश्री नेहमी मला म्हणायचे की गरीबाला काठी द्या, त्याला उभं करायला मदत करा. आणि आपण स्वतःहून उभं राहिलं पाहिजे. आम्ही तुमच्याबरोबर, आपण सर्व.